मांजर ही पाळीव प्राणी म्हणून खूप प्रसिद्ध आहे. मांजरीचे अनेक प्रकार असतात. मांजर ही प्राणी अनेक रंगामध्ये असते. मांजरीचे मुख्य भक्ष्य उंदीर आणि पक्षी, इतर छोटे छोटे प्राणी, दूध आहे. क्वचित मांजर गवत देखील खातात. परंतु असे आचरण साधारणतः क्षुधापूर्तीसाठी नसते. मांजराकडे पालेभाज्या पचवण्याची क्षमता नसल्याने जेव्हा मांजर गवत खाते अशा वेळेस वमनक्रियेद्वारे म्हणजे उलटी करून मांजराच्या पोटातील गवताबरोबर इतर अपायकारक पदार्थ बाहेर पडतात. मांजर असा प्राणी आहे जो दिशा लक्षात घेऊन घरी परत येतो. माणसाच्या शरीरात एकूण 206 हाडे असतात, परंतु मांजराच्या शरीरात 280 हाडे असतात. मांजर आपल्या उंचीच्या 3 पट उंचीवर उडी मारून सुरक्षित अवस्थेत परत जमिनीवर येतात. मांजर हे प्राणी जन्मापासून भांडखोर वृत्तीचे असतात. मांजरीने एकेवेळी 3-4 पिल्लांना जन्म देतात.